हॅलो मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Marathi Aspirant या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण जिल्हा परिषद भरती दोन हजार तेवीससाठी तांत्रिक घटकां घटकांवर कोणकोणते घटकांमध्ये कोणकोणते टॉपिक्स येतात, कोणकोण कोणकोणते टॉपिक्स आहे ते इथे आपण बघणार आहोत. ओके, एक्झाम कधी आपली? दहा जून ते, अरे मी याच्या आधी मी अकरा जून सांगितलं होतं का? बाकीचं अकरा जून ते एकवीस जून सांगितलं होतं का? पाहते एकदम दहा जून आहे. दहा जून ते एकवीस जून दोन हजार चोवीसला एक्झाम आहे. ज्या दहा जून ते एकवीस जून दोन हजार चोवीस दरम्यान एक्झाम आहे. ओके, कोणकोणती एक्झाम आहे तर आरोग्यसेवक पुरुष, आरोग्यसेवक पुरुष हंगामी क्षेत्र, ओके, आरोग्यसेवक आरोग्य सेविका म्हणू शकता आणि ग्रामसेवक या चार पदांसाठीच्या ज्या एक्झाम आहे त्यासाठी आपण तांत्रिक घटकावरील आपण घटकावरील टॉपिक्स आपण आज बघणार आहोत. ओके, आणि हां, ज्यांना कोणाला मा ज्यांना कोणाला रिझनिंग शिकायचं आहे त्यांनी निश्चितच माझी माझ्या या बॅचमधून जे की मी यूट्यूबवर फ्रीमध्ये शिकवून दिली आहे ते तुम्ही करू शकता. झेडपी भरतीचे कोणकोणते टॉपिक्स आहे एकदा मी तुम्हाला सांगून देतो. हे टॉपिक्स आहे झेडपी भरतीसाठी, हे टॉपिक्स करा. एक मिनटं एक मिनटं, कुठे गेला कर्सर, कुठे गेला फेज कर्सर, एक मिनटं, ठीक आहे. झेडपी भरतीसाठी रिझनिंगचे कोणकोणते टॉपिक्स आहेत ते सांगून देतो एकदा. यूट्यूबवर मी तुम्हाला हे टॉपिक शिकवून दिले आहे, हे पूर्ण बॅच शिकवून दिले आहे. यामधील जे जे राईट खून करता ते झेडपी भरतीचे टॉपिक्स आहे, त्याच्यावर तुम्ही लेक्चर अटेंड करायचे. ठीक आहे, हे लेक्चर तुम्ही अटेंड करा, हे लेक्चर तुम्ही अटेंड करा, वाटल्यास हे पण करू शकता. ठीक आहे, सोबतच तुम्ही हे लेक्चर अटेंड करा, हे करू शकता, नाही केलं तरी काय फरक पडत नाही. एवढे लेक्चर अटेंड करा. जे जे राईट खून करून दिले रिझनिंगसाठी यूट्यूबवर फ्री शिकवून फ्रीमध्ये शिकवून दिलं आहे ते तुम्ही लेक्चर अटेंड करा. ओके, आणि ज्यांनी ज्यांना कोणाला माझ्याकडून गणित शिकायचं असेल त्यांनी माझी out of math by Pravin Nikure he batch तुम्ही जाऊ जॉईन करू शकता माझ्या ॲपवरून अतिशय कमीत कमी पैशामध्ये. ओके, यामध्ये तुम्हाला एकूण मी चाळीस टॉपिक दिले शिकवून दिले आणि एकशे अडतीस लेक्चर शिकवून दिलेले आहे. ओके, चला, यामध्ये कोणकोणते टॉपिक्स करा हे करा, राईट करून देतात ते टॉपिक्स तुम्ही करून घ्याल.
अल्जेब्रामधलं फक्त आणि फक्त भूमिती, त्याला काय म्हणते, क्वा वर्ग समीकरण. ठीक आहे, एवढे टॉपिक तुम्ही करा झेडपी भरतीसाठी मॅथमध्ये. ओके, आता आपण तांत्रिक घटकावरील प्रश्न पाहू. हे माझे रिझल्ट्स आहे, हे तीन रिझल्ट आतापर्यंत आले माझे, चेक करून घ्याल. ठीक आहे, ता तांत्रिक घटकावरचे टॉपिक बघू, कोणकोणते टॉपिक तांत्रिक घटकामध्ये येते ते पाहू आपण. प्राण्यांचे वर्गीकरण, जे की सायन्स सायन्सचा पार्ट तुम्ही म्हणू शकता. सजीवांची जीवन प्रक्रिया, हे पण लाईफ म्हणू शकता सजीवांची, सायन्सचा पार्ट आहे. सूक्ष्मजीव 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 तुम्ही नाही का ते बॅक्टेरिया वगैरे, बॅक्टेरिया, व्हायरस, फंगस वगैरे इत्यादी. पेशीविज्ञान व पेशीसंबंधी जैवतंत्रज्ञान, मूलद्रव्यांचे आवर मूलद्रव्यांचे आवर्ती वर्गीकरण, ते आवर्त सारणीवाले इथे आहे. ठीक आहे, आवर्त सारणी, रासायनिक अभिक्रिया व समीकरणे, जे दहावीचं विज्ञानाचं जुनं बुक आहे त्यामध्ये हे सगळे टॉपिक्स आहे अवेलेबल. ठीक आहे, चला, गुरुत्वाकर्षण, विद्युतधारेचे परिणाम, उष्णता, प्रकाशाचे अपवर्तन, भिंग व त्यांचे उपयोग, कार्बनी कार्बनचे संयु संयुगे, आपत्ती व्यवस्थापन, पर्यावरणीय व्यवस्था. ठीक आहे, हे नसू शकते, परंतु हे बाकी सर्व टॉपिक्स बाकी सर्व टॉपिक्स दहावीच्या जुन्या पुस्तकामध्ये आहे. फक्त एकच पुस्तक वाचायचं आहे, रिव्हिजन करायचं आहे. ठीक आहे, किंवा तुम्ही सायन्सचं जे पुस्तक वाचत असाल त्यामधील एवढे टॉपिक्स तुम्ही रिव्हिजन करा. ओके, चला बस आज हो तांत्रिक घटकाचे एवढे टॉपिक आहे. निश्चितच तुम्ही याचा फायदा घ्या आणि जिथून जमल तिथून ते प्र करण्याचा प्रयत्न करा. ओके, घाम खूप येत आहे मित्रांनो इथे. ओके, आता आजचा व्हिडिओ ते थांबून जाऊ. छोटासा व्हिडिओ होता, खूप काही मोठा नव्हता. Thank you. आणि हां, आणखी मित्रांनो प्रत्येक टॉपिकनुसार, प्रत्येक सब्जेक्टनुसार टॉपिक तुम्हाला मी करून दिले, टॉपिकचे व्हिडिओ मी अपलोड केले आहे चॅनलवर, ते तुम्ही चेकआउट करून घ्याल एकदा एकदा. Okay, thank you.